महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोळसा भट्टीवरून सुटका!तेजस्विनी गलांडे आणि मालू निरगुडेंच्या धडाडीने आदिवासी कुटुंबाला मिळाला न्याय. धुळे ते रायगडपर्यंतचा थरार, वेठबिगारीत अडकलेल्या चार कुटुंबियांची धक्कादायक कहाणी. raigad जिल्ह्यात एक हृदय हेलावणारी आणि संघर्षमयी कहाणी उजेडात आली आहे. सुधागड तालुक्यातील पेडली गावातील चार आदिवासी कुटुंब कोळसा भट्टीवर काम करण्याच्या बहाण्याने धुळे जिल्ह्यात नेण्यात आले आणि तिथं काय झालं ते ऐकून तुमचंही रक्त सळसळेल. या कुटुंबांना अक्षरशः वेठबिगारीसारख्या परिस्थितीत ठेवण्यात आलं. महिलांवर अत्याचार, पुरुषांना मारहाण आणि मुलांना कैदेत ठेवलं गेलं. पण या काळोख्या वास्तवावर तेजस्विनी गलांडे नावाच्या एकाने उजेड पाडला. raigad जिल्ह्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रभारी प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे यांनी आत्माराम धाबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या सहकार्याने एक धाडसी पाऊल उचललं. कोकण प्रदेशाध्यक्ष मालू निरगुडे, जिल्हा खजिनदार दत्ता निरगुडे, सचिव रवी बांगरे आणि खालापूर तालुका अध्यक्ष नारायण निरगुडे, सहसचिव राजू सुतक यांच्या सतर्कतेमुळे या प्रकरणाची माहिती तातडीने प्रशासनापर्यंत पोहोचली. कोळसा भट्टीवरून सुटलेले हे कुटुंब आता आपल्या मूळ गावी सुरक्षित पोहोचले आहेत. अन्नधान्य, शिक्षण, वसतिगृह आणि जात प्रमाणपत्रापर्यंत सर्व बाबतीत प्रशासन त्यांचे साथ देणार आहे. आणि यामागे आहे तेजस्विनी गलांडे यांचे झटपट आणि निस्वार्थी काम. आजही आपल्यात असे काही अधिकारी आहेत जे खरं तर नायक आहेत. समाजाच्या वतीने त्यांचे आणि त्यांच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
काय सांगाल साहेब, आपण नेमकं काय प्रकरण होतं, काय झालेलं आहे आणि काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या प्रसार माध्यमाचे आणि वी आणि maharashtra majha यांना धन्यवाद देईल. खऱ्या अर्थाने सर्वांना मानाचा जय आदिवासी. आज raigad जिल्ह्यामधील सुधागड तालुका आणि सुधागड तालुक्यातील पेडले हा गाव आहे आणि त्या गावामध्ये आमच्या अनुसूचित जमातीपैकी आदिम जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या लोकांना धुळे येथील एक व्यावसायिकाने फोन करून त्यांना रोजगारासाठी बोलवून घेतला आणि त्या ठिकाणी बोलवून घेतल्यानंतर काही महिने त्यांना उपजीविका भागेल एवढे स्वरूपात त्यांना फक्त रेशन पाणीसाठी खर्च द्यायचा. गेले 6 महिने ते मजूर आमचे तिथे काम करतायत आणि 6 महिने काम करत असताना त्यांच्याकडून त्यांना जे हवे तेवढं त्यांनी उत्पन्न करून घेतले आणि त्या ठिकाणी जेव्हा त्यांचा हिशेब देण्याची वेळ आली त्यावेळेस आमच्या ह्या आदिवासी बांधवांना त्यांनी मारझोड करून त्या ठिकाणातून एक भयंकर मानसिक त्रास दिला. कमी पैशामध्ये त्यांना राबवून घेतलं आणि त्यांना जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून आमच्या तेथील पुरुष मंडळी होते, ते जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणाहून पळून आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या महिला आणि मुलं यांना कृष्णा कोळी नावाच्या व्यावसायिकाने त्यांना त्या ठिकाणी डांबून ठेवलं आणि अतिशय मानसिक त्रास दिला त्यांना. आणि त्या पद्धतीने जेव्हा ही तक्रार आमच्या संघटनेकडे आली आणि संघटनेच्या माध्यमातून मी एक कोकण प्रदेश अध्यक्ष आदिवासी विकास परिषदच्या माध्यमातून आम्ही खऱ्या अर्थाने आज मी ह्या घटनेचा ज्यांना आभार किंवा धन्यवाद देईल, ज्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेणच्या सहाय्यक प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे मॅडम यांच्याकडे आम्ही ही तक्रार घेऊन गेलो आणि त्यांनी अतिशय आम्हाला चांगल्या पद्धतीने एक कर्तव्यदक्ष अधिकारी कसा असावा याचा आम्हाला अनुमती मिळाली. सुट्टी असून सुद्धा मॅडमने आमचं निवेदन घेण्यासाठी आम्हाला वेळ दिली आणि ज्या दिवशी निवेदन दिलं आम्ही 12 मे 2025 पासून त्यांनी अतिशय तातडीने आणि अतिशय चांगल्या सहकार्याने आम्हाला मदत केली आणि त्या मदतीमधून त्यांनी मग जिल्हाधिकारी असतील, raigad चे जिल्हाधिकारी असतील, धुळ्याचे जिल्हाधिकारी असतील आणि तेथील प्रकल्प अधिकारी यांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि जे आज वेठीस धरलेले कुटुंब कालच पहाटे पहाटे या ठिकाणी सगळी सुखरूप आलेले आहेत. म्हणून मी सर्वप्रथम तेजस्विनी गलांडे मॅडम यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
आपली पुढचं पावले काय काय प्रकारे असणार, म्हणजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा की नाही?
आणि मुळातच साहेब हा काही नवीन प्रकरण नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तर पूर्ण राज्यभरात असे प्रकार मोठ्या प्रमाणावर चालत आलेले आहेत. कारण आज हे प्रकरण फक्त एक माझे कार्यकर्त्यांची फळी ह्या जिल्ह्यामध्ये मोठी आहे आणि त्यांच्या माध्यमातून ह्या प्रकरणाची उकल खऱ्या अर्थाने आमच्यापर्यंत पोहोचली आणि त्या माध्यमातून त्या प्रकरणाला आम्ही योग्य प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण असे अनेक शेकडो हजारो प्रकरणं आहेत आणि ह्या आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, ह्या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी प्रशासनाला, शासनाला विनंती करेल का आजही आदिवासी समाजाचा विकास झालेला नाही. कारण जोपर्यंत आदिम जमाती आहे, आदिम जमातीचा जोपर्यंत स्थलांतर थांबत नाही आणि स्थलांतर थांबत नाही तोपर्यंत त्यांचा शैक्षणिक विकास होणार नाही, सामाजिक विकास होणार नाही, आर्थिक विकास होणार नाही. म्हणून या स्थलांतर थांबवायचं असेल तर प्रशासनाने त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, की जेणेकरून आपला मूळ गाव सोडून ते अन्य ठिकाणी जाणार नाहीत. याच्यावर खऱ्या अर्थाने फोकस देऊन ते प्राधान्याने सिरियसली घेतले पाहिजे, तरच या आदिम जमातीचा विकास होईल, अशी आमची शासनाला या निमित्ताने आमची सूचना वजा विनंती आहे.
घडला होता आणि काय आता एकंदरीत झालेलं आहे आणि काय अहवाल करू इच्छिता?
सर्वप्रथम नमस्कार. माझे असे निदर्शनास आले की आमचे अखिल भारतीय विकास परिषद कोकण अध्यक्ष श्री मालू निरगुडा आणि त्यांचे सर्व सहकारी ढाकेसाहेब असतील आणि बाकी सगळे यांनी अचानक फोन आला मला की मॅडम, काही कुटुंब आपली सुधागड पाली इथली वेठबिगारीच्या कारणास्तव धुळे येथे श्री कोळी यांनी त्यांना नेलेलं आहे आणि सद्यस्थितीत तेथील जे पुरुष लोक होते त्यांना मारहाण करून त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि त्यांचे कुटुंब सर्व तिथं अडकलेले आहेत. त्याच्यामध्ये 4-5 महिला आणि लहान मुलं एक 10-12 अशी संख्या मोठ्या प्रमाणात होती आणि अशा प्रकारे त्यांचं तिथं सुद्धा वेठीस धरलं जात होतं. किराणा सामान सुद्धा त्यांना दिलं जात नव्हतं. सद्यस्थितीवर असे निवेदन आल्यानंतर मी माननीय माझे प्रकल्प अधिकारी श्री धाबेसाहेब यांच्याशी चर्चा केली. तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी तसेच माननीय जिल्हाधिकारी श्री किशन जावळे साहेबांना मी ही गोष्ट तात्काळ सांगितली. सगळ्यात मोठं योगदान माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी लगेचच माननीय जिल्हाधिकारी धुळे श्री पापडवार साहेबांना फोन केला आणि त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्यातल्या त्यात आपल्याला सहकार्य आमचे मला अभिमान वाटतो माझ्या बॅचचे प्रकल्प अधिकारी श्री प्रमोद पाटील, धुळा एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी पाटील यांनी सुद्धा आम्हाला क्विक रिस्पॉन्स दिला. ह्या सर्वांच्या मदतीने आणि ह्या सर्व टीमच्या मदतीने आपण त्यांना लवकरात लवकर कारवाई करून सुखरूपपणे इथं आणण्याचं काम केलेलं आहे. आणि जस्ट आत्ताच माझं माननीय जिल्हाधिकारी सरांशी आणि प्रकल्प अधिकारी धाबे साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि यांच्या पुढील 8 ते 10 दिवसांच्या आपण भोजनाची सुद्धा व्यवस्था इथं करतोय. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी मला आता शब्द दिला आहे. माननीय तहसीलदार अभय चव्हाण साहेबांचं सुद्धा मोलाचं मार्गदर्शन यामध्ये लाभत आहे. ह्या कुटुंबांना आपल्याला स्थिरस्थावर करणं हा पहिला प्रयत्न असेल आणि नंतर आपण त्यांना काम बघून इथं जी मुलं आहेत लहान लहान 10-12 मुलं त्यांना आपल्या आश्रमशाळेमध्ये प्रवेश मिळवून देणं आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे आपण तातडीनं आता आम्ही ह्या स्तरावर काम करतोय. तर मी अखिल भारतीय विकास परिषद जी कोकणची आहे त्यांचं आभार व्यक्त करते. त्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रकल्प अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी धुळे आणि माननीय प्रकल्प अधिकारी धुळे यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करते की ह्या लोकांना सुखरूप आणण्यासाठी त्यांनी आम्हाला फार मोठं मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते.
त्या व्यावसायिकावरती काय कारवाई करण्यात आली का?
ऍक्च्युली वेठबिगारीचे काही नियम असतात, त्या नियमाखाली त्या लोकांना म्हणजे माननीय प्रकल्प अधिकारी धुळे यांनी बोलवून घेतलं होतं, कारण काही निकष असतात ते फार खोलात जाऊन बघणं त्यांचं काम असतं, ते त्यांना आपण प्रोसिजर फॉलोअप करतायत ते त्यांना करायला सांगितलेलं आहे. त्यांचा फॉलोअप चालू आहे, त्यांची कारवाई पूर्ण झाल्यानंतर ते आपल्याला कळवते.
नेमकं कुठल्या गावचे रहिवासी आहेत, कुठे गेला होतात, काय फसवणूक झाली आणि आज परत आलेलं काय भावना?
आम्ही पेडलीचे आहेत, तर ते आम्हाला फसवून घेतलं तिकडे कामाला आणि तिथे जरा ते आमचं खर्च बिर्चा दिले 1-2 महिने, आम्ही सगळं मागून शेवट शेवट हे केलं, हाल केलं, म्हणजे बंद केलं ते देण्याचं खर्च बिर्चा असं.
कोणत्या गावाला नेलं तुम्हाला?
आम्हाला ते धुळ्या, तिकडे धुळ्या जिल्ह्यात घेतलं होते.
काय फसवणूक केली तुमची?
ते काय आमचं माल बिल सगळं भरून घेतलं त्यांनी.
कसला माल?
कोळशाच्या भट्टीवरती.
म्हणजे तुम्हाला कोळशाच्या भट्टीवर नेलं?
हा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.